खंडोबाला असते आज मोर मनी यायला
दुसरी कुठं खड्ड्यात फिड्यात पडली काय?
नाही नाही नाही, इकडं पिंपळ खाली बसले इकडं कुंभाराचा आवा इकडे जासाले आव्याकडे.
इकडे बसली. परत त्या ह्याच्यात गाड्यात दिसत नाही, काळ पडले नाही.
हा हा
हा, कसं काय चाललंय बाबा तुझं? कुठं असतोय काय?
हे माझं एकदम बरं आहे. तुझं कसं काय चाललंय मित्रा?
ए, माझं एकदम ठीक आहे. तुझं कसं काय चाललंय सांग.
चांगलं आहे काय?
ए, एकदम व्यवस्थित आहे.
एकदम बरं आहे.
मी आता काय इथं असतोय काय?
हा इगो कमी करा.
ए, गाव सोडून दिल्लीला राहायला गेलोय.
काय म्हणला?
हा, गाव सोडून दिल्लीला राहायला गेलोय.
लका गावाच्या बाहेर गेला तर कुत्री भोकाली म्हणजे गावात येतोच.
ए,
आणि कुशाला म्हणतोय दिल्लीला राहायला गेलाय. काय तुला अक्कल पिकल आहे का नाही लागा?
अरे बाबा, आपल्या गावाकडे किती पाऊस झाला सांग बरं.
हो, अतिवृष्टी भरपूर झाली.
बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे.
1.5-2 महिने माणसं पाण्यात निघली का बाहेर?
हा नाही नाही, तू वाहून गेला असता पण खंडोबाच्या कृपेनं वाचला आहे.
खरं ना?
गाडीला अडकून खंडोबाच्या देवळात जाऊन अडकलाय जाईल ती गाडी.
खरं कशाला सांगायला लागलाय लोकाला लागा?
नाही नाही, सांगायला लागलो रे.
पेपरची बातमी तुला याला सांगायला लागलाय काय
इर्टिकामध्ये अडकलं होतं, खंडोबा देवळात गवलं हे. नाही नाही, वाचला ती चांगला झाला.
बाबा? आता म्हणला 2-3 महिने काय काम लागणार नाही, मग आपलं कुठं तर काम धंद्यासाठी गेलं पाहिजे.
हा तू कामधंदा करतोयस काय?
हा,
लगा गावात बिड्या हुडकून वडतून कामधंदा करायला सांगतोय लगा.
हिला का खरं बोलायला लागले हिला का? कशाला का लागा तसलं माणसात बोलतोय हा? हा? अरे मुंबई आपलं दिल्लीला राहायला असतोय.
आता लांब सरकला काय पण आईला 4 महिन्याचा गॅप पडला, ती मुंबईवर दिल्लीलाच गेला राहायला.
ए, लांब सर करू इकडे सर. ए, बंद केलं आता मुंबईला राहायचं.
बंद केलाय काय?
हे बंद करून टाकले.
बर, आणि दिल्लीला काय करतोय रे?
होय, दिल्लीला राहायला गेलो. दिल्लीमध्ये राहायला गेलो.
मंत्रालयात?
मंत्रालयात ना दुसरं रान हाणू नको, माझी मी बोलतो की.
हा बर बर,
मग नेहमीप्रमाणे आंघोळ केली.
आंघोळ करतोय काय तू?
हा, मग काय गोळ्या खातोय काय आंघोळीच्या?
आणि ती केस जशी उभारली ती काय करत फिरत लागला होता काय?
नाही, दिल्लीकडे असलीच फॅशन आहे.
असं आहे काय? बर बर, आंघोळ नेहमीप्रमाणे केली.
ही फॅशन का केली माहित आहे का?
हा हा,
मध्ये टक्कल बोलले.
म्हणून फॅशन केली काय? हा हा, चांगला आहे, चांगला.
मग नेहमीप्रमाणे आंघोळ केली, सोप्यावरती येऊन बसलो.
आंघोळ केली. घरात सोपा बी आहे काय?
आला का दिल्लीत राहतोय म्हणजे काय मी असं पोत्यावर बसणार आहे वरे?
आता गावाकडे तर शेणावर बसतो होता, मातीत लोळत होता, मला काय तिकडलं बघायला नाही.
नाही, खेड्यात वेगळं असतंय पण तिथं वेगळंच,
बरोबर आहे, बरोबर आहे. सिटी शेणामध्ये गेल्यावर माणूस जरा
वेगळ्या प्रकारे राहतो.
स्टँडावर राहते, आपलं स्टँडर्ड राहते जरा.
इष्टी स्टँडावर राहते. हा, मग तेवढ्यात माझ्या बायकोला मला चहा आणून दिला.
हा हा, बायको बी आहे काय?
मग काय बिगर बायकोचा हिंडतोय वय?
बायको आहे, लगीन झालंय काय?
आम नव्हता काय तो लग्नात नव्हता?
हा लगीन झालंय काय?
मग
कुणाच्या आई शपथ?
कोणाच्या आईच्या लोकांची घेऊ का आईची शपथ? म्हणजे त्यांची वळीनं मारून तुझी जिथे ठेव.
लगीन झालंय काय तुझं?
मग
अरे अरे अरे, लगा बोलवलं नाही लग्नाला, काय नाही, कसं कळणार मला मग?
आणि तू लग्नात नव्हता काय?
हा.
लग्नात नव्हता?
आणि मला काय चिठी का पत्र का पत्र बित्र दिलती काय मला?
अरे नव्हता, खरं नव्हता काय लग्नात?
आर लकार काहीच मला कळलं नाही.
आणि 15 एकर गहू कोणी खाल्ला?
15 एकर गहू कोणी खाल्ला? आमची आई काय तिकडे मुरगाच खात होती काय पहिल्यापासून?
अरे 15 एकरामध्ये मंडप मारला होता, तू दिसला नाही त्याच्यात, म्हणून म्हणतोय कुठं होता?
मी मका खायला. आता 15 एकर मंडप मारल्यावर एवढ्या रानात मी दिसणार आहे होय रे?
हे लय पब्लिक.
माझा कलर एवढा एकतर गोरा भडक.
हा ते अंधार, आता 15 एकरात मंडप म्हणल्यावर तू कुठं असणार?
हा.
बरोबर आहे.
गोरा भंगार मी असल्यामुळं.
बंगार
म्हणजे गोरा, त्याच्यामुळे दिसलं नसेल तुला.
नाक भीक सरळ आहे ना तुझं.
नाही नाही, ती मशीन पाय दिला होता, आईच्या कडावरून खाली पडलो होतो. बरा नाकाकडे चाललाय कामाचं बोल.
त्या मग माझ्या बायकोनं मला चहा आणून दिला.
दिला.
मी आपला पेपर वाचत बसलेलो, पेपर वाचतोय,
अल्ला का नवरदेव इकडे मुरळ्या सर इकडेच बघायला लागले वाकू वाका, आपल्याकडे लक्षच नाही.
मग त्यासाठीच गॅप दिला. मी कुठं होतो माहित आहे का? मी कुठं होतो माहित आहे?
हा, म्हणजे नवरदेव आपल्याकडे लक्ष आहे, आपल्याकडे नुसता कान आणि डोळं बाईकडे इथं.
मी विचारलं त्यांना मी कुठं राहायला होतो?
पेपरात म्हणते.
पेपरात काय पेपर पांघरून हिंडत होतो काय?
बर, पेपर वाचील बसला.
पेपर वाचत बसलो, पहिल्याच पानावर पहिलीच बातमी.
हा, पहिल्या पानावर हेडलाईन मोठीच्या मोठी असेल.
हो हो, अरे मोठीच्या मोठी पहिल्याच पानावर पहिलीच बातमी.
बर बर बर.
हा, प्रदूषण लागलं शेतकऱ्याचं, दिल्लीमध्ये प्रदूषण लागलं शेतकऱ्याचं, संमेलन भरलं.
हा, काय संमेलन भरलं, प्रदूषण लागलं.
हा,
बरं, आता ह्याच्या मागे चलतो, प्रदूषण लागले. बर बर बर, लागू दे. हा,
अरे खेड्यातली परदेशातली सगळी शेतकरी तिथं आलेली.
सगळी दरवेशी आलती का आपल्या परदेशातली आलती का?
हो.
हा,
मग आईला म्हणलं काय भानगड आहे?
तुझ्या.
हा, माझ्या आईला म्हणलं काय भानगड आहे?
हा, बर,
शेजारी बसलेली माझ्या आई. मग म्हणलं ह्या ठिकाणावर गेलं पाहिजे.
ह्या ठिकाणावर गेलं पाहिजे.
जाऊन बघितलं, काय लोकोच्या लोक रे, हे गर्दी.
हा हा, आता काय बारक गाव आहे वय रे ती?
हा,
ती काय आपलं काय मोहोळ पानगाव आहे वय?
हे अजिबात नाही,
हा, दिली आहे म्हणल्यावर मोठी माणसं असणारच.
इकडं तिकडं सारली माणसं, मध्ये घुसलो.
तेवढ्या गर्दी तसं लय वजन याच.
हा, तेवढ्या गर्दीत घुसलो आणि बघतोय तर तिथं लका वांग्याच्या रोपाचं हे चाललं होतं प्रदूषण.
हा, वांग्याचं रोप आणि एवढी गर्दी, माणसं सारून आत शिरलास का?
हा, अरे लय गर्दी. लोक शेतकरी लोक काय करायला माहितीये का?
हा,
ट्रॅक्टरनं भरून न्यायची रोप, कोण ट्रकनं न्यायची रोप.
रोप. बर,
आईला म्हणलं जी ते शेतकरी न्यायला लागले ते
त्याला प्रदर्शन म्हणते ती, प्रदूषण बर.
असं आहे काय?
हा,
आईला मी खेड्यात तिथे गेलेलो, मला काय माहित.
तीन बार प्रदूषण प्रदूषण म्हणले, ह्याच्या गाड्या कुठे पेटली त्या काही कळना.
अरे मी खेड्यातला माणूस रे.
हा, बरोबर आहे, समजून घेतो मी बी.
हा, समजून घे.
हा.
मग आईला म्हणलं जी ती रोप न्यायला लागले वांग्याचं.
वांग्याचं रोप लिहायला लागले.
आता आपण पण घेतलं पाहिजे. आता आपण पण गेलोय म्हणल्यावर आपण पण माघारी येणं शकतोय का?
खरं आहे, खरं आहे, खरं. खरं आहे, खरं आहे.
मग मी पण किस चापचलं.
तुझं?
हा.
बर.
एक रोप खरेदी केलं.
तुझं केस चापचलं ना?
मग काय लोकांचं किस कापणार आहे वय?
ह्या तुला तसली सवय आहे म्हणून विचारलं रे.
आणि तू माझ्या संगत संगत सोडल्यापासून आपण दोघांनी धंदा तवाच बंद केलाय हे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
दोघं मिळूनच जायचो की रेल्वे स्टेशनला.
एवढा कशाला खरं सांगायला लागलाय?
मग माझं कसं सांगतो या.
बर, हा.
मग मी पण आपलं एक रोप खरेदी केलं.
खरेदी केलं.
गेलो घराकडं.
घरात गेला.
घरात नाही, घराकडे गेलो.
घराकडे गेला.
रोप घेतलेलं हातात, रोप वांग्याचं रोप.
ती वांग्याचं. लोकांनी टरकर नेलं, नेलं एकच नेलं.
अरे माझी परिस्थिती पाहिजे का नाही?
बरोबर आहे, गरीब गरीब.
गरीब माणूस.
अन्न खाऊन जगायला लागला होता.
लोक काय खाते ते?
हा, लोकांचं काय घेणं देणं आपल्याला, आपण अन्न खाताव ना.
हा नाही, तू खातोय श्रीखंड बासुंदी, तू असं करतो का आता?
हा हा. नाही नाही.
माझा पितो का?
हिंगडोबार.
मग मी सांगायला लागल्यावर मध्ये मध्ये बोलत जाऊ नको.
एक वांग्याचं रोप नेलं.
नेलं, घरापाशी उभारलो, इकडं तिकडं बघितलं, आईला जा लावायला जागाच नव्हती की.
बर. हा. बर. आता एवढ्या मोठ्या दिल्लीमध्ये कुठं लावायला जागा असणार आहे? तिथं काय वावर असणार आहे वय?
असं बघितलं की ही दिसायचं बंगलं,
जिकडं तिकडं बंगलोच बंगलो.
इकडं बघितलं बंगलं दिसतंय, खाली बघितलं रस्ता दिसत, खाली बघितल्यावर बंगलंच बंगलं दिसते ते.
जिकडं तिकडं बंगलोच बंगलो. बंगलोच बंगलो. म्हणजे वरनं खाली बघितल्यावर बारक बारक बंगलं.
मी खालीच उभारलेलो रे.
बंगल्याच्या खाली रस्ता असेल.
हा रस्त चांगलं चांगलं दिसायचं.
हा मोठं मोठं.
आता ही रोप आणलेलं लावायचं कुठं,
पंचायत पल्ली आता मोठ्या शहरामध्ये लावावं कुठं?
कसं लावायचं?
पण तू आकलीनं हुशार असशील.
हा मी इकडं तिकडं बघितलं, बाथरूम कडे गेलो.
हा, संडासच्या.
मग लोक कसे या जाते ते.
हा, बाथरूम म्हणजे हा बाथरूम कडे गेला हा.
गेलं बाथरूम कडे बघितलं, बाथरूम पण खतरनाक होतं. वर बघितलं की तोंड दिसायचं, खाली बघितलं की तोंड दिसायचं, साईडला बघितलं की तोंड दिसायचं. आता रोप लावायचं कुठं?
आणि बाथरूम मध्ये कसा बसायचा तोंड दिसत होती म्हणल्यावर बाहेर लोक बघत नव्हती काय?
काय लागत तसलं दिल्लीतलं बाथरूमच तसलं असतंय रे.
असं आहे काय?
हा
बर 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 बर, असं असं आधुनिक पद्धतीचं.
मग काय लागा, मग मी विचार केला, आईला म्हणलं ह्या बाथरूमचं पाणी कुठं जाते बघा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाहेर जाऊन बघितलं, पैप असं काढलेला होता,
हा, पै बाहेर आलेला होता
तिथंच खडा खणला,
त्या पायपाच्या ठिकाणी.
हा आणि तिथं रोप लावलं.
बर, चांगला व्यापारी आहे मोठा. अगं मार्केट गाजवतो काय की. बर, पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला
पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, जाऊन आता म्हणलं झाड लावलेलं बघावं.
जाऊन. हा, बरोबर आहे, झाड बघितलं पाहिजे.
खायला का 2 दिवसात झाड उगवलं.
हा, बर, झाड ती 2 दिवसात.
लय मोठं उगवलं. हो हो हो, लय मोठं उगवलं.
तुझ्या बाथरूमच्या पाण्यानं केवढं? गुडघे एवढं?
ए, लय मोठं उगवलं.
हा. हे मांडी एवढं?
ए, लय मोठं उगवलं.
माझ्या खांद्या एवढं?
अरे झाड वांग्याचं लय मोठं उगवलं.
अरे नेमकं उगवलं किती?
ती झाड असं उगवलं, दिल्ली झाकून गेली. झाडानं दिल्ली झाकली, लोक अंधारात लागली पळायला.
2 दिवसात दिल्ली झाकली.
हो. दिल्ली झाकली की वांग्याच्या झाडाने.
काय का बर.
हा? लोक
त्याला का वांगी लय आली असतील मग.
ए, लय आली नाही ती वांगी.
हा.
एकच वांग आलं.
आईला अक्क दिली जागायचं रोप उगवून आलं आणि एक वांग आलं.
हा, एकच वांग आलं.
हे लागा मग तुला रोप परवडत नाही.
ए, अरे बाबा, पण ती वांग कसलं होतं माहित आहे का?
हा.
ती जर वांग वरनं खाली पडलं, कमीत कमी निमी दिल्ली खलास.
पडलं, हा, चिंगरून मेली असती काय?
मग काय, माझ्यावर आता बलामत आली, पोलीसही मला हुडकाय लागली बॅटरी
बॅटऱ्या लावून आतमध्ये हुडकायली असतील, हुडकायली असतील.
हुडकाय लागली. मी पण आखली ना हुशार.
हा हा.
2-3 फोन केलं, स्क्रीन मागवली.
हा, म्हणजे आता उचलून घ्यावं आणि आतली खालची माणसं मरून तसाच तुला लागली ना हुशार.
वांग तुटल म्हणून. हा, मारून ये. पासात क्रेन उभा केली, असं वांग्याला ओढून बांधलं, असं वरच्यावर धरलं.
अलगद धरलं, हा.
आता म्हणलं वाचलाव आपण.
आता वाचलाव आपण, म्हणजे वाचलाव आपण एवढ्या सगळ्या बालामतीतनं.
हा. आता जर ही वांग पडलं असत, आपण पण खलास आणि निमी दिल्ली पण खलास.
पडलं असत, आपण पण खालास आणि मी दिली पण खालास. तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
ऐक.
हा.
मग आता म्हणलं करायचं काय ह्या वांग्याचं?
करायचं काय?
मग 100-200 ट्रका मागवल्या.
आता हे लागलं मोठं मोठं फेकायला आणि मी लागलोय ऐकायला. आता असू दे, मला बी काम नाही, ऐकत बसतो. बर.
चाही नाही, मग काय करतो सांगते जरा.
5-50 तारखा बोलवल्या.
अशा बोलवल्या, उभा केल्या, असं वांग कापायला चालू केलं.
हा.
जसं वांग कापाल तसं ट्रक भरायचं आणि परदेशाला पाठवायचं.
जसं वांग कापल हे लका लय पैसा गोळा केला असेल मग.
अरे अर्ध्या वांग्यात जिकडं तिकडं बघाल तिकडं मार्केटला माझी ट्रक.
अर्ध्या वांग्यात हा
हा, मी जर असं त्या मार्केटला गेलो तर मला म्हणायचे आले.
हा, आले वांगे शेठ,
हा, एवढं वजन होतं रे.
आले वांगे शेठ.
पण आता एक मित्र अशी परिस्थिती आहे की अर्ध वांग राहिलेलं खातो का?
हा, अर्ध वांग तुझ्या म्हाताऱ्याला नेऊन खाऊ घाल की. अल्ला का खुशाली एक वांग्यात झाड नेऊन बाथरूमच्या कडेला लावले आणि दिली झाकली पण दिली.
आणि तुला काय खरं वाटलं काय?
हा.
ए, लघवीनं पोट फुगल्यावर स्वप्न पडलं.
अल्ला काही देऊन सांगायला होय रे मग तसलं.
मला वाटलं तू ऐकतोय काय म्हणून सांगतोय लागा.
काय लागा सांगायला लागला आणि ही पण ऐकायला लागली तिला का.
अरे तुझं कसं काय चाललंय? तू
हे माझं एकदम बघ, तुझं लगेच झालं म्हणतोय की.
झालंय की?
लय दिसानं गाठ पडला मित्रा, कसं काय तुझं?
ए, एकदम व्यवस्थित आहे.
आई बाप कशी आहे ती?
बरे आहे ती की.
माता म्हातारी बरी आहे ती?
एकदम ठीक आहे ती, एकदम ठीक आहे.
भाऊ कसा आहे? आणि ताई,
ताई पण दिल्या घरी सुखी आहे.
दाजी?
दाजी दाजी इकडे घराकडे आमच्या कशाला येते?
नाही नाही, बरं आहे का?
नाही, बरं आहे ती, बरं आहे.
दाजी कुशाली लय दिवस झालं गाठ नाही भेट नाही.
नाही, बरं आहे, बरं आहे.
म्हणजे दाजी बरं आहे, बहीण बरं आहे, आई बाप, भाऊ, बहीण पण, आणि तुझी बायको माझी लेकर.
हो, हे बरे आहे. सगळी एकदम व्यवस्थित आहे, बरे आहे.